आज ना स्पेशल असं फेशियल तुम्हाला मी दाखवणार आहे, ते पण वहिनींवरती, कारण त्यांना बरेच दिवस झालं त्या म्हणत होत्या की ताई काही वेळच मिळत नाही सध्या, तर म्हटलं चला मी तुमचं फेशियल करून देते.
नवरदेव उचलायचा आहे एवढा मामाला.
मामाला तर मामाची ताकद कमी होणी म्हणजे
किती बी होती पण मामा नवरदेव उचलणार म्हणजे उचलणार.
लय मोठा होईल की रे नवरदेव.
उद्या.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. खूप खूप गरमी आहे आणि तुमच्याकडे पाऊस आला की नाही सांगा. आमच्याकडे अवकाळी अधूनमधून येतोय पण असा प्रॉपर पाऊस नाही आहे. तर कधी सुरू होतोय काय माहिती, सगळेजण आतुरतेने आस लावून बसलेत, वाट पाहतात पावसाची. आत्ता खूप गरज आहे. आणि त्याच्यामध्ये उन्हाळा म्हटलं की स्किन डिहायड्रेट होणं, त्यासोबत बऱ्याच साऱ्या प्रॉब्लेम्स आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात ज्यामुळे आपली त्वचा खूप ड्राय होते. त्यामुळे भरपूर पाणी तर प्यायला पाहिजे. शिवाय बऱ्याच जणी मला विचारतात की तुझी स्किन एवढी आता सध्या ग्लो करते तर त्यामागचं कारण काय यूज करतेस तू, काय डी आय वाय वापरतेस का, आमच्यासोबत शेअर कर. तर प्रामाणिकपणे सांगायचं झालं ना तर आत्ता सध्या पार्लरला वगैरे जाणं भीतीच वाटते आणि ते शक्यतो अवॉइडच करते मी. पण D I Y facial करते जे या सीझनमध्ये उन्हाळ्यामध्ये आपल्या त्वचेला छानपैकी हायड्रेट पण ठेवतं, शिवाय नरिश करतं आणि एक प्रकारचा ग्लो पण येतो. आता प्रेग्नेन्सीमुळे पण ग्लो असेल पण थोडीशी काळजी पण घ्यायला लागते. जसं तर वरतून काहीही लावून कधी रिझल्ट येत नाही, तर त्यासाठी आतून सुद्धा त्वचेची काळजी म्हणजे दोन्ही प्रकारे इंटरनली एक्सटर्नली दोन्ही प्रकारे काळजी घ्यायला हवी. त्यासोबत सीझनेबल फळं, भरपूर सारं पाणी पिलं पाहिजे. त्यानंतर आहारामध्ये म्हणजे चौरस आहार घ्यायला हवा आणि ते सध्या प्रेग्नेन्सीमुळे होतच आहे माझं. दररोज नारळ पाणी असतील, फ्रुट्स असतील, पंचामृत आणि सगळं हेल्दी हेल्दी चाललंय. शिवाय थोडीशी काळजी माहेरात असल्यामुळे मी घेते. तर आज ना स्पेशल असं फेशियल तुम्हाला मी दाखवणार आहे, ते पण वहिनींवरती, कारण त्यांना बरेच दिवस झालं त्या म्हणत होत्या की ताई काही वेळच मिळत नाही सध्या, तर म्हटलं चला मी तुमचं फेशियल करून देते. तर कशा पद्धतीने आपण किचनमध्ये असणाऱ्या साहित्यासोबत सुंदर असा ग्लो अचीव करू शकतो हे मी तुम्हाला दाखवते, कारण जे आपण खाऊ शकतो ते आपण लावू सुद्धा शकतो. चला आता जे काही इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत ते सगळे किचनमधले आहेत आणि आपल्या घरातल्या किचनमधल्या इन्ग्रेडियंट्ससोबत आपण खूप छान ग्लो या उन्हाळ्यामध्ये तर नक्कीच अचीव करू शकतो. हे कुठल्याही सीझनमध्ये चालणारे फेशियल आहे आणि ऑल स्किन टाईपसाठी सुटेबल आहे. तसं वहिनींची स्किन ऑइली आहे, माझी पण ऑइली आहे आणि मी हे यूज करून पाहिलेलं आहे, खूप वेळा करते आणि त्यांना वाटलं की नाही, त्या म्हटलं की ताई ग्लो खूप छान वाटतोय तर मला पण करायचं एकदा ट्राय, बघू आता त्यांना कसे रिझल्ट्स येतात काय नाही ते, आणि छानच येणार कारण की याच्यामध्ये जे काही वापरतोय आपण ते सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट आहेत. आणि हो, दुपारची वेळ आम्ही चूज केली कारण सगळं शांत असतं आणि मुलं गोंधळ वगैरे घालतात खूप, त्यामुळे मग आणि आता दुपारी थोडा आराम करतात ते. आणि मेन म्हणजे आमच्या समोर इथेच मंदिर आहे संत गोरोबा काकाचं, तिथे सप्ताह बसलाय. तर या टायमिंगमध्ये थोडं शांत असतं वातावरण, अदरवाईज मग पूर्ण वेळ गजर असतो हरिनामाचा आणि मग त्या सगळ्या गोष्टी पण आहेत. सो म्हटलं की आपण डिरेक्टली दुपारच्या वेळी करू, निवांत वेळ हाच मिळतो सगळ्या गृहिणींसाठी आणि बेस्ट आहे की आपण आत्ताच केलं तर. तर चला आता मी इन्ग्रेडियंट्स घेते. आपल्याला क्लिन्झिंग करायचं आहे, दुसरी स्टेप आहे स्क्रब आणि वाफ घेणं, आणि तिसरी स्टेप मसाज, आणि चौथी ती म्हणजे face pack. तर त्यासाठीचं साहित्य सगळं कलेक्ट करते. लिंबू, एक लिंबू बस होणार आहे. दूध घेते मी. झालं मुलांचं.
हम्म. एकदा झोपले का म्हणजे भांडणं करत नाही.
चिकू झोपला.
झोपते आता.
बेसन पीठ वाट्या
बस का?
बस. स्क्रबसाठी ह्याचं पीठ मसूर डाळीचं किंवा तांदळाचं कोणतंही चालतंय, आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं.
मसूर डाळीचं. हम्म.
तिसरी स्टेप बेसन आणि थोडं दूध घालून त्यात थोडंसं किंचित लिंबू पिळायचं, त्याच्यानं हां आणि हळद आणि मसाज करायचा.
आणि हळद,
आणि लास्टला face pack, त्याच्यासाठी मुलतानी माती आणि रोज वॉटर ह्या गोष्टी.
गुलाबजल. हम्म.
तर थोडंसं कॉटन लागणार आहे आपल्याला,
आहे तिकडे.
कॉटन एक घ्यावं लागेल. फेशियलसाठी आपण किती दिवसांनी हे करायला, चिल्लर पार्टी.
हम्म, रोज झोपत नाही म्हणून रोज राहते, रोज राहते.
<laughs> आज फायनली सगळं हे झालं.
रोज त्यांचं खाणं पिणं सरतच वेळ
ते करे करेपर्यंत वेळ होऊन जात आणि मग आणि दुपारी थोडासा आराम घेतला की मग विषय संपला, वेळच मिळत नाही.
ते झालं. हं. लिंबू चिरून घेऊ का?
हां आणि टोमॅटो एक आता
खिसून टाकायचं त्याचं.
एका वाटीत घ्या, परत त्यात काढू, अर्धा कट करा.
हम्म.
तुम्ही याच्यातलं face pack करताय पण टोटल फेशियल पहिल्यांदाच.
नाही, पहिल्यांदाच लग्नाशिवाय केलं
आता केमिकलवाला असतंय, पण असलं तरी केमिकलवालंच की.
नव्हतं केलं तरी पण. हम्म, असते ते.
त्याचं कसं आहे लगेच रिझल्ट येत नाही, पण लॉंग टर्ममध्ये आणि काही साईड इफेक्ट होत नाही, पिंपल्स वगैरे.
हम्म, पण हम्म,
आणि आमच्या दोघीची आणखी एक सिक्रेट रेसिपी आहे, ती म्हणजे हे आले ना फोड आले की त्यावेळेस एक ती एका वेगळ्या ब्लॉगमध्ये दाखवतो, कारण दोघीची पण ऑइली स्किन आहे, त्यामुळे मग आम्ही शक्यतो तेच वापरतो घरगुती.
पण हम्म, बस का?
बस.
चमचा घ्यायचा का?
हाँ चलो अभी हम करेंगे फेशियल. <laughs> तिकडंच हॉलमध्येच.
त्या रूममध्ये जायचं का? तुला
चला सगळं साहित्य वगैरे घेतलंय आता आणि आपण हॉलमध्ये जाऊ आता. चिल्लर पार्टी पण झोपली आपली. स्त्री कुठे गेला वहिनी?
बाहेर ते काय समोर.
हा आणि आता face वॉश केलंय त्यांनी, केस वरती करून घेऊन मी बेल्ट आणते.
हम्म.
ती पण साहित्य अरेंज केलं तर काहीतरी काहीतरी विसरते, बेल्ट विसरलेलं. ती कमी झोप आहे, एवढी कमी झोप आहे. ह्या दोघांना ह्या दोघांना वहिनीनी फक्त दोनदा म्हणलं की झोपणार की नाही, की लगेच चिकी तर झोपला.
त्या दोघाला पण लय झोप आलती.
आणि त्यानं थोडंसं शोभन वेळ घेतला पण लगेच झोपला.
लगेच ते झोप. हम्म.
पण स्त्रीला जर म्हणलं ना, स्त्री मी काहीही करतो पण दुपारी झोपत नाही. वहिनी म्हणतात त्याचं कारण तुम्ही आहोत. काय मला सजेस्ट करत होता तुम्ही यावेळेस तरी
लवकर झोप जा.
का बरं?
नाही, ह्या वेळेस अकराच्या पुढे मी नाही तिला बघितलं.
नाही पण तेव्हा त्यांनी पुस्तक वाचत नव्हते का?
होय होय, अभ्यास.
पुस्तक वाचायच्या, वर जाऊन बसायच्या,
एमपीएससीचा अभ्यास,
होय होय, अभ्यास
दिवसभर बसायच्या. मग त्याच्यामुळे
एमपीएससीचा.
सारखा अभ्यासच होता.
हम्म. आणि ह्याच्या वेळेस मी तिथं उजनीला गेलते सातव्या महिन्यात, त्याच्यामुळे जास्त झोप यायची दुपारी.
हा
जेवण केलं की झोप यायची. ह्याच्या वेळेस पण का पहिल्यापासूनच झोपी लागली.
झोप लय छान आहे त्याची, आता ती झोप आहे.
नाही तर त्या गोट्याच्या वेळेस अं, आज गेलीस की उद्या माघारी आली.
हो पण शौरूला झोप अशीच आमची छान आहे.
पहिल्यापासूनच झोप आहे शौला, ह्याला पण झोप चांगली आहे. ही आता एवढं झोप तर रात्री लगेच झोपू शकते.
हम्म. होय. आणि स्त्रीचं कसं आहे माहिती का, अकरा साडे अकरा शिवाय स्त्री झोपतच नाही. अगोदर का वहिनी ते दूध एका वाटीत घ्या,
त्याच्यात राहू दे की.
कपातच कस करताल, हात घालतायत मध्ये. हा टाका, हा बस बस. त्याच्यामध्ये लिंबू क्वीज करत घेतलंय आपण. आता याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा.
हम्म.
हे आपलं क्लिन्झिंग मिल्क घरच्या घरी,
बस की.
जगात भारी. हां ते फुटलं की छान हे होते. आणि सगळ्या वाट्या तयार करून घेतल्या का मग पटापट होते. ठेवा आता हे रफ हे केलेलं आहे, म्हणजे एकदम बारीक नाही, त्याच्यामुळे खूप छान स्क्रब होतंय.
हम्म.
लय बारीक तर त्याचा पॅक पण होतोय, पण आपल्याला आज फक्त हे स्क्रबसाठी वापरायचं.
हम्म.
याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि थोडी कॉफी टाकायची.
बस की.
कॉफी
हम्म.
आपण face मसाजसाठी करतोय ते बेसन पीठ, हळद आणि याच्यामध्येच आता face पॅकसाठी मुलतानी मिट्टी.
बस की. बस की.
आपल्या सगळ्या वाट्या आता आणि वहिनींनीच तयार केलं, त्यांना फक्त थोडंसं इन्स्ट्रक्शन सांगितले. त्यातलं हा पॅक तर त्या ऑलरेडी लावतात आणि हा पण लावतात, तर याच्यात आता एक दोन गोष्टी ॲड केल्यात आपण.
हम्म.
चला सुरुवात करू आता, कारण की आणखी ही उठायच्या आत आपलं व्हायला पाहिजे.
हम्म.
पाणी ठेवलंय ना वाफ घ्यायला?
ठेवले.
स्टीमर असेल तर स्टीमनी, नसेल तर वाफ घ्यायला पाणी जरी ठेवलं तर चालतंय, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
आपल्याला एकदम घरच्या सगळ्या साहित्यासोबत करायचं आहे. आणि पाहू शकता आता वहिनीचा सध्याचा चेहरा आणि हे झाल्यानंतर तुम्हीच बघाल किती वेगळा ग्लो येतो ते. सो त्या म्हणत होते की मी लग्नात पण नाही केलं, मी पण नाही केलेलं लग्नात. <laughs> आता हेअर बेल्टनी केस सिक्युअर केले, चेहरा स्वच्छ पाण्याने थंड पाण्याने धुवून घेतलेला आहे.
तर
आणि आता या इथं क्लिन्झिंग मिल्कसाठी दूध आणि लिंबू पिळून घेतले त्याच्यामध्ये मी. आणि इथं मला उभारता येत नव्हतं म्हणून चेअर थोडीशी मागे घेतली. आता छानपैकी आपल्याला मसाज करून घ्यायचा आहे, कारण की जेवढी काही डर्ट असते आपल्या स्किनवरती तर ती पूर्ण निघून जाते. फेशियलची सगळ्यात पहिली स्टेप क्लिन्झिंग, ती करत असतानाच गरम पाणी ठेवायचं, म्हणजे वाफ पण घेता येते लगेच.
झालं.
आले तुमच्या हो
कोण आहे?
सुरुवातीलाच बघा
आमच्या आवरला तर लय घाण निघेल.
तुमच्या आहो तयारच होत नाहीत, काय करावं घाण निघल पण घाण लय
हम्म.
लय निघाल की ग मळ त्याच्यात त्या चेहऱ्यावर.
निघल म्हणते. स्त्रीला तिकडे जायचं नव्हतं पलीकडे.
हम्म. इथंच खेळायचं होतं, पण ह्या दोघात झोपा म्हणल्यावर मग त्यानं मला मग तिकडे जायचं.
त्यानं काय विचार केला, इथं थांबलं तर खेळायला बी कोणी नाही.
हम्म.
तेवढ्यात भैया शेतातून आला आणि मग तो म्हणत होता की हे काय लावताय काय नाही. मग त्याला थोडंसं सांगितलं, वहिनीने पण सांगितलं, पण त्याचं म्हणणं असं होतं की वरतून काही लावण्यापेक्षा आतून जास्त हेल्दी खाल्लं पाहिजे. त्यावरती थोडंसं आमचं डिस्कशन झालं. ही स्टेप साधारण सात ते दहा मिनिटासाठी करायची, ज्यामुळे सगळी डर्ट सगळी इम्प्युरिटी निघून जाते. आणि जेव्हा आपण पाणी ठेवलेलं असतं ना, तर मग लास्ट स्टेपच्या टायमिंगला तुम्ही छानपैकी वाफ घेऊ शकता. आणि वाफ घेतल्यानंतर सगळीच काही जी घाण उरली सुरली असते तीसुद्धा निघून जाते. तर इथं आता वहिनी गरम उकळायला पाणी घेऊन आलं, थोडंसं जपूनच, आणि चेहऱ्यावरती चांगलं असं घाम येईपर्यंत वाफ घ्यायची, म्हणजे सगळी डर्ट निघते. तर आता बराच वेळ वाफ घेऊन आता पाहू शकताय स्किन एकदम
गाजर लाल बंद झालं की मग
<laughs> नेमकं बाय टायमिंगला आला का नाही वहिनी?
हम्म.
आम्ही म्हणाल तर तू यायच्या आधी व्हावं.
मला काय करायचं बाबा,
हे आहे का नाही तू असं म्हणतोस म्हणून.
उलट माझ्यामुळे करमणूक होती तुमची.
हम्म.
ह्याचे हे आहेत का पोर, ती सगळे ओपन होते गरम ह्याच्याने. आणि आता
तर माहित आहे का, मी असल्यामुळे तुम्हाला हसाय भेटाल थोडं,
हम्म.
हा तसं आहे एंटरटेन.
त्यामुळे एखादा पिक्सल जास्त उत्तेजित होईल.
हे ऊन आहे तर आवळ आणखी काय आवळा कॅन्डी करून
हो का वहिनी बघा इकडं
हम्म.
मोठं होती, बारीक आहे आवड मधलं बी तर निबर व्हावं लागेल,
पुन्हा पावसाळ्याचं काय वाळत नाही.
आता स्क्रब
हं.
कवळं पचाय
केलं का हे सगळी घाण निघून जाते.
पावसाळ्याचं काय होतंय वाळत नाही वाळत
परत वाळत नाही हो व्यवस्थित.
एकाच झाडाला आहे आवड.
काळ मग पडतं. ऊन मिळावं त्याला चांगलं, मग मग पांढरे पटकन मिळावं.
गुळ पावडरची करायची यावेळेस कॅन्डी.
काय
आवळा कॅन्डी चिकन लय आवडते.
म्हणते की बघा
आणि ती आवडून नाही आवडून शरीराला उपयोगी आहे म्हणून खायचं.
हो का.
हम्म.
आता दुसरी स्टेप, खरं तर तिसरी स्टेप, कारण की क्लिन्झिंग, स्टीमिंग आणि त्यानंतर आता स्क्रब. स्क्रबसाठी या इथं तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध घातलं आहे आपण, म्हणजे एक चमचा तांदळाचं पीठ, दोन चमचे दूध आणि थोडीशी चिमूटभर त्याच्यामध्ये आपण कॉफी पावडर टाकलेली आहे. आणि त्याच्याने छानपैकी आपल्याला हे आता मस्त मसाज करून घ्यायचं आहे. म्हणजे राहिली सुहिली जी काही घाण असते त्वचेवरती ती सगळी निघून जाते आणि एकदम क्लीन होतो आपला चेहरा. पोर्स ओपन तर ऑलरेडी झालेले आहेत. स्क्रब करताना स्पेशली नाकावरती आणि चिन किंवा चिकच्या इथे थोडंसं आपल्याला ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स किंवा ओपन पोर्सचा त्रास असतो, तर ते सगळं याच्याने क्लीन होऊन जातं. आणि यानंतरची जी महत्त्वाची स्टेप आहे तर त्यासाठी आपला चेहरा प्रिपेअर होतो मसाज करण्यासाठी. पाच मिनिट स्क्रब इनफ आहे.
लावलंच त्याला आता उभं पावसा पाण्यात.
तिथं आहे दारात.
बबन काकाचे
मग मला का दिसला
बबन काकाच्या तिकडे दारात पुढे
बबन काकाचे
मग बबन काका तिथं काय करायला?
तिथं पुढे खेळायला ती लेकरं.
बरं, तुम्ही फेशियल करत असताना जे काही प्रोडक्ट चेहऱ्यावर लावताय तेच तुम्ही गळ्यावर आणि त्यासोबत कानावरती पण वापरणं अपेक्षित आहे, जेणेकरून इवन स्किन टोन दिसतो. नाहीतर मग एक भाग खूप उजळ आणि मग डर्ट तशीच गळ्यावर राहते किंवा कान वेगळेच दिसतात, मग ते अनइवन स्किन टोन दिसतो आपला. बघायला यायचं
ढोराळ्यातलं विक्रम उत्पादन गेल्या वर्षी कांद्याचे
होय,
बायकोमुळे निघाला.
बोलल्याशिवाय तर हेच नाही.
घासच गिळत.
तिनं बी काहीतरी पुन्हा बोलली काय तिला बी करू दोघं बी एकमेकाला शेरा सव्वा शेराने
आता धुवून ये.
साडेपाच लाखाचा कांदा झाला आपला.
अयो,
उसरी करणार
आता ते धुवा.
श्री पाच.
मामी ती मामी मामा बिघडला असता.
फ्रेश वाटायला की नाही? होय, फ्रेश वाटायला.
हा हा फ्रेश आहे.
आता मसाज आला.
श्री श्री आव का म्हणायचं बा, आव का म्हणायचं.
नाराज झालाय ते, नाराज तर होतच नाही. चला आता face मसाज मसाज.
म्हणून काढावं.
मेहंदी एक लावायची तुम्हाला, लावायची का?
त्याने मेहंदी एकदा लावली म्हण भया, आणि मला म्हणतात त्याचं ती निघाच ना मग.
तुला मी होतो त्याला साक्षी गोंडाच म्हणून वाटला इथं दोंडा याडा.
इकडे अशी बाजू.
आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप ती म्हणजे मसाज. मसाजसाठी या इथं आपण बेसन पीठ घेतलं आहे, चिमूटभर हळद जी घरगुती आहे म्हणजे केमिकल विरहित आहे. आणि ॲक्युरेट प्रमाण सांगायचं झालं तर एक चमचा बेसन पीठ, त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद, त्याच्यामध्ये दोन चमचे दूध घालायचं आहे. शक्यतो कच्चं दूध असेल तर बरंच आहे, पण नसेल तर जे आहे ते अवेलेबल तुम्ही टाकू शकता. आणि ते छान मिक्स करून थोडंसं लिंबू क्वीज करून घ्यायचं आहे आणि मग त्याचा आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती छान असा मसाज करायचा आहे. लिंबामध्ये विटॅमिन सी असतं. लिंबू डिरेक्टली कधीही आपण face वर अप्लाय करायचं नसतं, कारण की खूप जास्त हार्श असतं ते, त्यामुळे कशासोबत तरी डायल्यूट करून तुम्ही ते वापरू शकता. तर असं face पॅकमध्ये वगैरे थोडंसं टाकलं तर विटॅमिन सीचे गुणधर्मसुद्धा मिळतात आपल्या चेहऱ्याला. आणि हो, मसाज करण्या अगोदर हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पंधरा मिनिट तरी ॲटलिस्ट मसाज करायचा, ज्यामुळे ब्लड सर्क्युलेशन ॲक्टिवेट होतं, खूप छान ग्लो येतो चेहऱ्यावर.
दाना कपडे आणले तर
येऊ दे येऊ दे पाऊस, कपडे वड वड सगळे फरा फरा.
ती रग रग आपली काढ.
ती रग पण माची उचल.
माझीच आहे.
काय झालं का?
कसं बस
तिकडलं जुनं बघ पलीकडं असं.
तू दिसावाच असं बसतात ही अशा तेरक्या, तीनदा असं केलं.
काय तिथं
आज सिरियसली केलं का नाही वहिनी? असं असं केलं तरी असंच व्हायला.
त्यांना रोजच बघते का बघायचं.
भैया शेतातून आला तेव्हा मला खरं तर थोडंसं दडपण आलं होतं, पण त्यानंतर त्यांनी वातावरण निर्मिती केली, खूप हसवलं आणि मग मी पण थोडीशी वहिनींची थट्टा केली आणि असं करत करत आमचा मसाजसुद्धा होऊन गेला.
काढून
कुरवडी खा.
फुलवडी is a fast food.
हो, गव्हाचं आहे फास्ट फूड कसं बरं, ते काय मैदा आहे.
बस
पुढे
फक्त बस पडशील.
उचला.
अण्णा असं घेऊन तुला संग बघायला
नवरदेव उचलायचा एवढा मामाला
मामाला तर मामाची ताकद कमी होणी म्हणजे जात.
आणि मग
किती बी होती पण मामा नवरदेव उचलणार म्हणजे उचलणार.
बाबो
लय मोठा होईल की रे नवरदेव.
उद्या पारावर घेऊन जायचा असा.
होय, खांद्यावर
आणि नवरी हार घालताना एकदा उचलायचं तिला उचली
हाताला द्यायचं नाही.
मामा उची त्याच्यावर नवरदेव तू आता नवरदेव होता तेव्हा तर तू अजून बरा आलास बाबा म्हणजे उचलायला.
काय मला उंचीच्या उंची.
आता उभा थांब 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 सांगतो दी इथं दी.
ते धुवून या. छान चेहरा धुतलाय, एकदम फ्रेश वाटायला. आता पॅक लावायचा लास्ट स्टेप, त्यानंतर मग त्यानंतर बाकीचं routine. आता आलाय मध्येच पाऊस आणि श्रीचा पण इथं गोंधळ चालू आहे,
श्री तो ते बकेट तिकडे ठेवू म्हणजे पाणी साचतंय तुला.
पण कुठं टिकायला पाऊस
त्याच्यामुळे थोडंसं
काय का होईना येईलच की.
पण आई आला की काही का होईना
घालावं
एवढ्यानं काय कात होत आहे
होत नाही ऊसाच्या आधी.
पातळ मधाने पण लय छान होतंय, पण मधच नाही आपला मध
मग मदत
वार हो.
संपला.
वारं जास्त आहे आणि पाऊस बी आहे जास्त.
आताच घाल नका घाल ते का एकदम रिलॅक्स बसा तुम्ही, काय नाही.
तर ही शेवटची स्टेप face पॅकची. याच्यामध्ये मुलतानी माती, गुलाब पाणी आणि त्यासोबत तुमच्याकडे अवेलेबल असेल तर मधसुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा ॲलोवेरा जेल. तर ॲलोवेरा जेल वहिनींना तितकं सूट होत नाही आणि मध अवेलेबल नव्हता, त्यामुळे मग आम्ही गुलाबजल आणि छानपैकी मुलतानी माती याच्यामध्ये मिक्स केली आहे आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता गळ्यावरती, चेहऱ्यावरती, कानावरती म्हणजे जो विजिबल पोर्शन आहे तर तेवढ्यावरती आपल्याला हे छान अप्लाय करून घ्यायचं आणि एक पंधरा मिनिट ते ड्राय होऊ द्यायचं. त्यासोबतच डोळ्यावरती सुद्धा तुम्ही छानपैकी काकडीच्या स्लाईस ठेवू शकता किंवा मग रोज वॉटर आणि कॉटनचा यूज करू शकता. तर आता लाईट गेली आहे कारण पावसाचं वातावरण झालं आहे. सो आता हे पूर्ण अप्लाय करून झालं आहे माझं. लावेपर्यंत हे व्हायला ड्राय.
हम्म होत असा पाऊस आहे असा. ते का पाणी आलं ते का दरवा तो का ती आई रगवाडा तो का पाणी आलं उठला वाईट.
तर आता याच्यावरनं होय होय ती डोळ्यावर काकडी. किती गोंधळात आपलं हे चाललंय.
छान वाटलं. हम्म
आता हे ड्राय होऊ द्यायचं, त्यानंतर मग परत धुतलंच दाखवते मी तुम्हाला.
हम्म
कितीही नाही म्हणलं तर आपली दररोजची कामं आणि routine हे असतंच, त्याच्यातनंच थोडासा वेळ प्रत्येक गृहिणीने स्वतःसाठी काढायला हवा. हे फेशियल तुम्ही आठवड्यातनं एकदा किंवा वेळ मिळत नसेल तर महिन्यातून तरी एकदा नक्की करावं.
डोळ्याची साईज मोठी आहे तुमची.
वहिनी आता धुवून या. होऊ शकताय कसला फ्रेश वाटायला वहिनींचा चेहरा, एकदम टवटवीत तजेलदार. आणि अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही करू शकता फेशियल. आता पुढचा ब्लॉग थोड्या वेळानं कंटिन्यू करू. पाऊस झालाय, तुम्हाला कसं वाटलं वहिनी?
छान वाटायला. झोप येईल झोप.
हा झोप येली ती. आई कशी वाटायली तुझी सून?
आणि त्याच्याहून पहिले आहे त्याच्याहून भारी दिसायली.
होया वया आईनं कॉम्प्लिमेंट काय दिलंय?
हा.
पहिली त्याच्यापेक्षा भारी दिसायली म्हणून.
तेवढं तेल
पान.
आणि तुमचा लेख चहा.
चाय चाय. माझे हात पण स्वच्छ स्वच्छ वाटायले.
हम्म स्वच्छ होते मुलतानी मातीन तुला स्वच्छ होते.
हा
चल
काकाच्या सासूच्या हातचा आहे फुटा फुटा बिन जात बी.
बायको कशी दिसायली ते आता.
छान छान, सुंदर.
एक एक नंबर, एक नंबर पांढरी शुभ्र.
खुश खुश खुश. इकडं नॅचरल ब्लश.
On the face.
हा इकडे टमाटे तसले आमची, हिला लावायची काहीच गरज नाही, नॅचरलच ब्युटी आहे.
कशी आधी ही अशी ट्रेनिंग घेतली पाहिजे का नाही?
आई
तुम्ही काय जन्मताच शिक बसला
आईला आमच्या काहीच लावायची गरज नाही, नॅचरल ब्युटी.
काहीच नाही तरी तुला लाव वाटतंय.
माझं काय म्हणणं आहे, शिल्लक राहिले तर लाव तेवढं.
तर लाव.
तर आई यार नकोच म्हणते अशा गोष्टी, तिथं पण कोल्हापूरमध्ये कधीच नको नको.
कधीच अं, कधीच लावू देत नसते मी.
तुमचे मालक आलेले आहेत, तुम्ही face pack धुवून टाका.
काय करते बघ.
ते काय होतं आता खरं नॅचरल ब्लश येतोय.
मी नाही देत आता.
ही घेऊन जा.
कृष्ण प्यासा नाश झाला.
वाटलं माय तुला
लय भारी.
मग म्हणले माझं पिल्लू बघू बघू. चला दृष्ट काढायची मग आजची म्हणली दृष्ट काढायची चिकूची इकडे दृष्ट काढायली आजी.
आगाग दिसती काळा दिसती, उजव्या हाती काळा, डाव्या हाती घोडा, दिष्ट लावील जात्याच्या वाड्या, काळ्या कुत्र्याची आल्या गेल्याची. थू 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 थू.
का माहिती का का काढली? खूप सुंदर अभंग म्हणलाय म्हणून.
चांगला म्हणलाच म्हणून.
हा.
आजीनं नजर काढली लगेच.
बस. रोज म्हणायचा, रोज दहा देतो घे
<laughs>
द्यायचे दोघांनी दहा दहा.
आजी होय वहिनी,
इथलं छान वाटते बाई. ही सॉफ्ट सॉफ्ट वाटते असं.
हा ना, सॉफ्ट तर वाटायला, पण इथं इथं आहे ना दोन्हीकडे असं चमक आल्यासारखं.
हम्म. थोडं ग्लो करते इथं.
तरी अंधारात होता पण इथं उजेडात केवढं भारी वाटायला एकदम इथं चमक चमक.
हम्म दिसतंय. हम्म.
तरी मध्यंतरी इथले थोडे ह्याने फोडले होते पिंपल, ते पण आता कमी झाले आहे ना जरा.
हम्म.
तरी आणखी हे जर केलं आठवड्यातून एकदा जरी केलं किंवा पंधरा दिवसाला,
ते एकदा ते ही लावलं का पिंपल साठी तसली,
ते ते आपली डी I Y एकदा दाखवू की काय करतो डाग पण जातात ते आणि एकदम क्लीन होते.
हम्म त्याच्यानं काही पूर्ण ही परत क्लीन
ऑइली स्किन असल्यामुळे मग कुठलं पण काही हे जमत नाही, त्याच्यामुळे मस्त वाटायला बघा चेहरा वहिनीचा.
होते
तर तुम्ही सुद्धा हे करू शकता आमच्यासारखी ऑइली स्किन असेल तर. आणि फ्रेश पण वाटतं आणि मेन म्हणजे सॉफ्ट जास्त वाटतं त्या.
आणि साईड इफेक्ट होत नाही.
हा, हे लय महत्वाचं. तर आता आपण एवढं बोललोय, सगळं मोबाईल बंद ठेवू. अगोदर आम्ही ना मस्तपैकी म्हणजे सगळ्यांनी चहा दूध काय जे असेल ते घेतलं. भैया आता शेतात गेलाय, मग अशी बोलायला थोडंसं त्याला घाई होती शेतात जायची त्यामुळं. आणि परत तो गेल्यानंतर आम्ही शूट केलं, बोललो, पण <laughs> बटनच ऑन केलेलं नव्हतं. तर आता पाहू शकताय किती ग्लो करायला वहिनीचा चेहरा, इकडे इकडे असं शाईन करायला ते. आणि एकाच यूजमध्ये एवढं सुंदर हे झालं, पूर्ण डर्ट निघून गेले. आणि त्यांचं त्यांना सुद्धा ते फील व्हायले, कारण त्या म्हटलं की तुम्ही करत होता ना जेव्हा, तर काय झालं आई?
हम्म.
झोपलाय चिकू, शिबीला न्या जा.
हा हा घेतले वहिनी आपण <laughs> मध्ये मध्येच तिसरं, कारण मग अशी आम्ही बोललो छान, सगळं छान झालं, शूटच घेतलं नाही,
हे तिसरा तिसरा हम्म मध्येच कोणतरी
अरे देवा.
चालू होतं आणि हेच केलं नाही.
हम्म.
तर ग्लो छान वाटायला नाही आहे की नाही घरच्या घरी?
लय लय भारी.
मॅचिंग मॅचिंग झाले आपलं आज.
होय.
होय. <laughs> आणि काय आम्ही ठरवलेलं नाही, असंच झालंय.
सहज सहज.
हा, आणि मग अशी ते करत असताना वहिनी म्हणल्या मला लिटरली ताई झोप येत होते ना वहिनी. आणि हे किती छान चमकायले.
ग्लो करायला तरी लाल टमाटे दिसायले.
भारी वाटायला.
हा.
भैया म्हणला की अरे लाल गाजरच झालंय आमचं <laughs> जेव्हा वाफ घेतली ते तेव्हा, आहे का?
<laughs> हा, हा. हो.
आता आमच्या इथे सप्ताह बसलाय, त्यामुळे प्रवचन कीर्तन हा आवाज येणारच, ते तुम्ही प्लीज समजून घ्या. कारण पूर्ण दिवसभरात म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह असल्यामुळे दिवसभर रात्री जागर असतो, काकडा असतो पहाटे, त्यामुळे कंटिन्यू कधीच मध्ये आधे ब्रेक नसल्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करायला पण प्रॉब्लेम येतो.
हम्म.
त्यामुळे आता आहे असंच ॲडजस्ट करून घ्या. आणि तुम्ही काय सांगाल वहिनी, करायला पाहिजे की नको?
हम्म, करायला पाहिजे महिन्यातून एकदा तरी.
आहे की नाही?
आणि फुकट, पैसा न जाता, ओरिजिनल सगळं.
हा, घरच्या घरी सगळं किचन मधलं.
आणि अजून विदाऊट काही केमिकल.
<laughs> हो, न त्याच्यात केमिकल नाही.
हा आणि हा तर अशा पद्धतीने म्हणजे आपण खाऊ शकतोय ते आपण लावू शकतोय,
हं. होय.
हम्म.
कारण आपण खाल्ल्यानं जो साईड इफेक्ट होणार नाही तर लावल्यास कसा होईल, एवढं सिम्पल लॉजिक आहे.
नाही ना. हो हो.
तर बघा तुम्हाला आवडलं तर नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचा अभिप्राय नोंदवा. आता वहिनींना मी स्टेप ते सगळं करताना का पूर्ण त्यांनाच करायला लावलं होतं, म्हणजे वाट्या मिक्स करताना वेगवेगळ्या, तर नेक्स्ट टाइम त्या स्वतः स्वतः करू शकतात, तेवढं ते इझी. आपण स्वतःही स्वतःवर कर करू शकतो. फक्त मी इथं होते म्हणून मी त्यांना एकदा डेमो दाखवला. आता त्या त्यांचं तेही केलं तरी स्किनची छान काळजी घेतली जाऊ शकते. सो तुमचा अभिप्राय, तुम्हाला कसं वाटलं हे फेशियल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि काही सजेशन्स असतील तरीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आता सोबत इथं जोपर्यंत तोपर्यंत हेअरचं असेल किंवा स्किनचं थोडंफार मी शेअर करेनच. आणखी आम्ही पिंपलसाठी दोघी काय करतो हे पण एखाद्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्की शेअर करू. सो चला या नोटवरच हा vlog मी इथंच थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय. <laughs>